पोळ्याचा दिवस. एका छोट्याशा गावात सुकाजी नावाचा शेतकरी राहत होता. साधं कुटुंब, बायको, दोन लहान मुलं आणि शेतातील दोन बैल, राम आणि लखन. हे बैल म्हणजे सुकाजीच्या जगण्याचा आधार. शेत नांगरणं, ओढून नेणं, धान्य दळणं, प्रत्येक गोष्टीसाठी ते दोन बैल त्यांच्या सोबत होते. सुकाजी नेहमी म्हणायचा, माझं घर, माझं शेत या दोन्हीपेक्षा हे बैल माझं जास्त जवळचे आहेत. कारण ते कधीच तक्रार करत नाहीत. ऊन, पाऊस, थंडी काहीही असो, ते माझं ऐकतात, माझ्यासोबत राहतात. श्रावण महिना सुरू झाला होता. गावभर पोळ्याची लगबग होती. सुकाजीची बायको सुमती घर साफ करत होती. मुलं आनंदाने गाणी म्हणत होती. पण सुकाजीच्या मनात थोडी काळजी होती. यावर्षी पाऊस उशिरा आला होता. पीक काहीसं कमी आलं होतं. खर्च भागवणं अवघड झालं होतं. तो मनाशी विचार करत होता, पोटाची खळणी भरावी म्हणून कधी कधी अर्धं पोट जेवावं लागलं तरी चालेल, पण राम लखनला पोळ्याला सजवायचंच. त्यांच्याशिवाय मी काही नाही. पोळ्याच्या सकाळी गावात ढोल ताशांचा गजर सुरू झाला. सुकाजी लवकर उठला. राम आणि लखनला घेऊन विहिरीजवळ गेला. त्यांना स्वच्छ आंघोळ घातली, साबणाने अंग चोळलं, शिंगांना तेल लावलं, त्यांची शेपटी वेणी घातली. सुमतीने घरून आणलेले फुलांचे हार त्यांच्या गळ्यात घातले. मुलं तर उड्या मारत होती. बाबा, माझा राम आज सर्वात छान दिसतोय. नाही गं, माझा लखन भारी दिसतोय. दोन्ही बैल कधीमधी शेपूट हलवत, डोळ्यात प्रेमाने पाहत उभे होते. जणू त्यांनाही समजलं होतं की आजचा दिवस त्यांच्यासाठी खास आहे. गावभर सजलेले बैल निघाले. ढोल ताशा, लेझीम, गाणी, ओरड. संपूर्ण गाव उत्सवात रंगलं. सुकाजीचे बैल सर्वांच्या नजरा खेचत होते. राम लखनच्या गळ्यातील फुलं वाऱ्याने हलत होती आणि ते डौलाने चालत होते. गावकरी म्हणत होते, सुकाजी, तुझे बैल तर फारच सुंदर दिसतायत रे. खरोखरच भाग्यवान आहेस. सुकाजीच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, सुंदर दिसणं महत्त्वाचं नाही रे भाऊ, पण हे माझं कुटुंब आहे. माझं शेत जगतं ते त्यांच्यामुळे. मिरवणूक संपली. घरी परतल्यावर सुमतीने पुरणपोळी, खीर, भजी, लाडू असे गोडधोड केलं.
सुकाजीने प्रथम राम आणि लखनला जेवायला घातलं. त्यानंतर स्वतःचं कुटुंब बसलं. जेवत असताना सुकाजी मुलांना म्हणाला, बघा रे, आपल्याला अन्न मिळतंय ते या बैलांमुळे. शाळेत शिका, मोठे व्हा, पण कधीच जनावरांचा अपमान करू नका. त्यांच्यात देव असतो. मुलंही गंभीर झाली, हो बाबा, आम्ही कधीच विसरणार नाही. त्या रात्री सुकाजी बैलांच्या शेजारी बसला होता. त्याने रामाच्या मानेला हात ठेवला, लखनच्या डोक्यावरून हात फिरवला आणि मनात म्हणाला, आजचा दिवस माझ्यासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. कारण मी देव नाही, पण देवासारखी सेवा करणाऱ्या दोन जीवांना मी नतमस्तक झालोय. बैल शांतपणे गुरगुरले, जणू तेही म्हणत होते, आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. आणि त्या क्षणी सुकाजीच्या जाणवलं, पोळा म्हणजे फक्त सण नाही, तर माणूस आणि प्राणी यांच्यातलं एक जिव्हाळ्यातलं नातं आहे. धन्यवाद. तुम्हाला आमची स्टोरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.